नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. अमृतसर या ठिकाणी तर सांगू इच्छितो, या ठिकाणी आल्याच्या नंतर वाघा बॉर्डरच्या इथं तापमानाची नोंद जवळपास 52 अंश सेल्सिअस होतं, म्हणजे इतकं तापमान होतं. तर हे तापमान आता आज अमृतसर या ठिकाणी नोंदलं गेलेलं आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, अशीच परिस्थिती आपल्या महाराष्ट्राकडे देखील अनेक 2-4 वर्षामध्ये उद्भवणार आहे. जोपर्यंत आपण झाडं लावणार नाही तोपर्यंत अशी परिस्थिती राहणार आहे. मध्ये जवळपासमध्ये 1 तारखेला, 1 तारखे ते 1 जून ते जवळपास 10-11 जूनपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पावसाचा सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सुरुवातीला बघायचं झालं तर 1, 2, 3 तारखेला राज्यामध्ये सातारा, सांगली, पुणे, नाशिक, मुंबई, नगर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर या भागापर्यंत पावसाला सुरुवात होईल, म्हणजे 1, 2, 3 जून दरम्यान. त्याच्यानंतर 4, 5, 6, 7 जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडा थोडा पुढं सरकत जाईल, म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद आणि तसाच तो पाऊस यवतमाळकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.